मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये असं मुख्यमंत्री सहायता निधी.
व्हिज्युअल का नाही व्हिज्युअल चर्चा चर्चा
चर्चा करा थोडीशी जरा.
अहो, आपली मुलाखत येणारच नाही, फक्त हेडलाईन येणार आहे.
नाही नाही नाही, बाईट येणार नाही.
प्रमाणात अ, सध्या अतिवृष्टी झालेली आहे. सध्या अ, मुख्यमंत्री फंड असेल किंवा प्रत्यक्ष मदत अ, गावोगावी जाऊन करण्यात येत आहे. एकंदरीत देवस्थान ट्रस्टकडून का काय निर्णय घेण्यात आलेला आहे, कशा स्वरूपाची मदत राहणार आहे?
येळकोट येळकोट जय मल्हार. प्रथमतः सर्व भाविक भक्तांना खंडेरायाच्या मर्दान दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जे आज आपल्या Maharashtra वर संकट आलेलं आहे आणि पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, जनतेचे अतोनात हाल होत आहेत, यानिमित्त सर्व देवसंस्थांनी बा-, मदती जाहीर केल्या. आमचंही मार्तंड देवसंस्थान जे श्री खंडोबाचं आहे ते आम्ही एक कोटी अकरा लाख रुपये मदत यावेळी जाहीर करत आहोत. आणि पूर्वी पण आम्ही ज्यावेळेस सांगलीला पूर परिस्थिती आली होती त्यावेळेस श्री मार्तंड देवसंस्थानतर्फे अकरा लाख रुपये निधी दिला होता. कोरोना काळातही एक कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये निधी मार्तंड देवसंस्थानतर्फे वितरित करण्यात आला. त्यापैकी एकावन्न लाख रुपये निधी हा, अ, ससून रुग्णालयासाठी देण्यात आलेला होता. अशा प्रकारे आम्ही कायम श्री मार्तंड देवसंस्थान जनतेच्या भाविकांच्या मदतीसाठी आम्ही सक्षम असतो आणि त्या दृष्टीने आम्ही काम करत आहोत, करत राहणार आहोत. आणि अशा, अ, तुम्हाला सांगतो, यापैकी एक कोटी अकरा लाख रुपयांपैकी एकावन्न लाख रुपये आम्ही सीएम फंडाला देत आहोत व उर्वरित साठ लाख रुपये आम्ही जे अति, अ, पूरग्रस्त गावं आहेत त्यांना निवडून त्याच्यामध्ये वस्तू स्वरूपात ते वै-, पैसे वितरित करणार आहोत की जेणेकरून ज्या, अ, ज्यांना जास्त हानी झालेली आहे त्यांना त्या पैशाचा लाभ व्हावा.
ही पूरग्रस्त गावे मराठवाड्यातलीच असणार का नेमकं जिल्ह्यात?
नाही, तसं नाही. जी जिथं जिथं पुराची जास्त परिस्थिती निर्माण झालेली आहे, जिथं जिथं झालेली आहे आत्ताच्या काळात, तिथं तिथं आम्ही ती वितरित करणार आहे. आम्ही त्याचा अभ्यास करतोय आणि ते कोणत्याही परिस्थितीत एकावन्न लाख रुपयांचा धनादेश आम्ही दोन ते तीन दिवसात माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री, अ, अ, एकनाथजी शिंदे साहेब व, अ, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पालकमंत्री यांच्या हातात सुपूर्द करणार आहोत व पुढील दिशा आम्ही ठरवणार आहोत.
ओके.